नमस्कार, मी manoj bhoyar, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणामध्ये सुमोटो ऍक्शन घेत मुंबई हायकोर्टानं राज्य सरकार आणि पोलिसांना चांगलंच फटकारलं आहे. संताप अनावर झाला म्हणून रस्त्यावर उतरणाऱ्या नागरिकांची चौकशी करणार का, त्यांच्या विरोधात गुन्हे नोंदवणार का आणि त्यांच्या संदर्भातली चौकशी एस I T मार्फत करणार का, असा खडा सवाल राज्य सरकार आणि Maharashtra पोलिसांना मुंबई उच्च न्यायालयानं विचारलेला आहे. याशिवाय शाळेच्या प्रशासनाविरुद्ध आणि व्यवस्थापनाविरुद्ध तुम्ही गुन्हा का दाखल केला नाही असाही प्रश्न विचारला गेला आहे. जी दिरंगाई या संपूर्ण प्रकरणात झाली आणि त्यामुळे जनता तिचा संताप दिसून आला आणि काही प्रमाणामध्ये याला हिंसक वळण सुद्धा लागलं, पोलिसांनी लाठीचार्ज सुद्धा केला. या प्रकरणामध्ये ॲडव्होकेट उज्ज्वल निकम जे भाजपचे प्रवक्ते आहेत, लोकसभेचे लोकसभेची निवडणूक त्यांनी लढवली मुंबईतनं, यांना सरकारी विशेष सरकारी वकील म्हणून त्यांची नेमणूक झाली आणि या नेमणुकीला काँग्रेस, उद्धव ठाकरे यांचा पक्ष, काही सामाजिक संघटना आणि Vanchit बहुजन आघाडीनं सुद्धा विरोध केला. उज्ज्वल निकम यांची नेमणूक रद्द करावी अशी मागणी Vanchit बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा Rekha Thakur यांनी केली आहे. खूप वेगवेगळे मुद्दे आहेत, या निमित्तानं आम्ही विस्तारानं चर्चा करणार आहोत. केवळ नेमणूक रद्द करावी या घटनेमध्ये पोलिसांनी दिरंगाई केलेलीच आहे, याशिवाय सुद्धा बलात्काराच्या घटना, अत्याचाराच्या घटना लहान मुलींच्या बाबतीत आणि स्त्रियांच्या बाबतीत सातत्यानं घडतायत आणि त्यात गेल्या काही वर्षामध्ये वाढही होते आहे. त्या केवळ Vanchit बहुजन आघाडीच्या नेत्याच नाही तर सामाजिक कार्यकर्ते आहे. समाजाबद्दलचं त्यांचं चिंतन चळवळीतनं गेल्या अनेक वर्षांपासून पुढे आलेलं आहे आणि Max Maharashtra त्यांच्याशी चर्चा करून या सगळ्या मुद्द्यांची उकल करण्याचा प्रयत्न करत आहे. खूप स्वागत आहे रेखाताई आपलं मॅक्स महाराष्ट्रामध्ये.
स्वागत, नमस्कार.
नमस्कार. अ, कुठल्या मुद्द्यापासून आपण सुरू करणार? हायकोर्टात आज सुनावणी झाली या बदलापूर प्रकरणामध्ये. या सुनावणी अनेक वेगवेगळे मुद्दे पुढे आलेले आहेत. हायकोर्टानं राज्य सरकार आणि पोलिसांना चांगलंच फटकारलेलं आहे. रेखाताई,
मी सुरुवात करू का तुम्ही प्रश्न विचारणार?
मी प्रश्न विचारला म्हणजे जनरल हा एक मुद्दा तुमच्या समोर ठेवला, तुम्ही बोला.
कसं आहे की अ, अत्याचार हा विशेषतः मुली मुलींवरचा, स्त्रियांवरचा आणि पॉस्कोच्या ज्या केसेस आहेत त्याचं प्रमाण देशामध्ये अ, नेहमीच चिंताजनक राहिलेलं आहे आणि ह्याला कुठलंच सरकार आजपर्यंतच अपवाद नाही आहे. हे प्रकरण आत्ता जे या ठिकाणी पुढे आलं त्याचं कारण बदलापूरमधली जनता रस्त्यावरती उतरली आणि ह्यातलं महत्वाचं कारण मला असं वाटतं की आज आपल्या देशातली कोट्यवधी बालकं शाळेमध्ये शिकत आहेत आणि ह्या मुलांचं जे सुरक्षितता आहे ती समाजासाठी अत्यंत संवेदनशील असा विषय आहे. आणि मग ज्या संस्थांच्या हातामध्ये आपण शिक्षणासाठी मुलं सोपवतो त्या ठिकाणची जर संस्था ही एवढी असंवेदनशील आणि अत्याचाराच्या बाबतीमध्ये मुलांना संरक्षण एका बाजूला दिलेलं नाही आणि जेव्हा अत्याचार झाला तेव्हा त्याच्यामध्ये न्याय मिळण्याच्या दृष्टिकोनातून व्हिक्टीमच्या बाजूने उभी राहिलेली नाही, ही गोष्ट फार चिंताजनक आहे. म्हणजे जसा अत्याचाराचा एक विषय ह्याच्यामध्ये आहे तसं दुसऱ्या बाजूला की आमची जी लहान लहान बालकं आज शिकत आहेत त्यांच्या सुरक्षिततेचा जो विशेषतः शिक्षणामध्ये शाळांमधल्या त्यांच्या सुरक्षिततेचा जो विषय आहे तो फार संवेदनशील आहे आणि याच्यामध्ये शाळेच्या मॅनेजमेंटची भूमिका ही अत्यंत बेजबाबदार आणि क्रूर राहिलेली आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला असं दिसत आहे की याच्यामध्ये काहीतरी असा एक राजकीय दबाव आहे की ज्याच्यामुळे तिकडची जी स्थानिक पोलीस स्टेशन आहे त्यांनी ह्या पालकांना कुठलाही रिस्पॉन्स दिला नाही, गुन्हा नोंदवून देण्यास घेण्यास नकार दिला. तर ही जी संपूर्ण या ठिकाणची शासकीय आणि पोलीस यंत्रणा आहे त्यांची जी या ठिकाणची ही जी एक प्रकारची बेफिकिरी आहे ही समाजामधल्या माणसाला, सर्वसामान्य माणसाला जो आपलं आपल्या मुलांचं भवितव्य शाळांमधून घडवू मागत आहे त्याला अस्वस्थ करणारी आहे. आणि त्या दृष्टीने मला असं वाटतं की आपल्या समाजामध्ये एकूणच जे आम्हाला सतत अनुभव येत असतात त्याचं हे एक प्राथम प्रातिनिधिक उदाहरण म्हणून आज बदलापूरची घटना समोर आलेली आहे.
बरं, राज्य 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 सरकारला सुद्धा या सर्व गोष्टींचा विचार करावा लागणार आहे.
याच्यामधला
वेगवेगळ्या सूचना सातत्यानं आलं, पण आता आपण बघतो की राजकारण इतक्या खालच्या पातळीवर सुरू आहे की उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री शिंदेंना विकृत म्हटलेलं आहे, तुमच्या काळामध्ये या सगळ्या घटना खूप जास्त घडतायत असं म्हणून मग त्यांना काउंटर करण्याचा प्रयत्न केलाय. पूर्वी तुमच्या काळात सुद्धा घटना घडलेल्या आहेत. हे सगळे एका पातळीवर सुरू असताना हा अत्यंत सामाजिक मुद्दा आहे आणि याला न्याय देण्यासाठी आणि आपला आक्रोश हा सरकारच्या सरकार दरबारी पोहोचावा, पोलिसांपर्यंत आपला आवाज पोहोचावा यासाठी म्हणून भानावर आलेल्या सर्वच लोकांनी रस्त्यावर उतरणं पसंत केलं. त्यांच्या विरोधात गुन्हे नोंदले गेले तर बॉम्बे हायकोर्टाचं असं म्हणणं आहे, मुंबई उच्च न्यायालयाचं, की त्यांच्या विरोधात तुम्ही एस आय टी लावणार का, एस आय टी तर्फे तुम्ही त्याची चौकशी करणार का की इतके लोक रस्त्यावरती का आले, बाहेरून आले, आणखी कुठून आले किंवा ते जमवले गेले, असा सवाल न्यायालयानं विचारलेला आहे.
तो अत्यंत व्हॅलिड आहे. एका बाजूला गुन्हे नोंदवलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला लाठीचार्जही झालेला आहे त्या ठिकाणी. मला असं वाटतं की जे निशस्त्र सत्याग्रही असतात, म्हणजे आज तिथे जी जनता उतरलेली होती रस्त्यावरती, ती शांततामय मार्गाने त्या ठिकाणी जेव्हा समोर बसलेली आहे तेव्हा त्यांच्यावरती लाठीचार्ज करणं ही देखील एक संवेदनशून्यता आहे. आणि ह्या बाबतीतलं भान आपल्या सरकारांना नाही, म्हणजे भारतामधल्या आंदोलकांवरती अशा प्रकारे वारंवार ह्या घटना पुढे येतात की शांततामय मार्गाने आंदोलन करणाऱ्यांच्या वरती शस्त्र चालवली जातात आणि दुसऱ्या बाजूला त्यांचं त्यांचं एक व्हिक्टिमायझेशन करण्याचं देखील, जर तुम्ही उतरणार असाल तर आम्ही तुम्हाला बघून घेऊ, ही भूमिका योग्य नाही आहे. या ठिकाणी एक संवेदनशीलता सर्वांनीच दाखवण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं की याच्यामध्ये कुठलंही पक्षीय राजकारण न आणता की हा प्रश्न खरंच खूप गंभीर आहे आणि हा कुठलीही सरकार या ठिकाणी आली तरी हा ह्याला अनेक सामाजिक आणि राजकीय पैलू आहेत आणि त्याच्यामध्ये आपण विशेषतः आपल्या मुलांची सुरक्षितता आणि ज्या जे आज विक्टीम आहेत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी म्हणून आपण जेन्युइनली काम केलं पाहिजे. ह्याच्यामध्ये कुठलंही पक्षीय राजकारण आणू नये, ही माझी भूमिका आहे.
अगदी. दुसरीकडे उज्ज्वल निकम यांच्या नेमणुकीला काँग्रेसनं केला विरोध, उद्धव ठाकरे यांनी केला, काही सामाजिक संघटनांनी केला आणि तुम्ही सुद्धा त्यांची नियुक्ती या प्रकरणात सरकारी वकील म्हणून रद्द करावी अशी मागणी केलेली आहे आणि तुम्ही स्वतः बदलापुरात जाऊन पोलीस अधिकाऱ्यांची भेटही घेतलेली आहे.
हो, पोलीस अधिकाऱ्यांची काल मी भेट घेतली. मला अनेक गोष्टींचे कन्सर्न त्या ठिकाणी वाटत होते. एका बाजूला मला असं वाटतं की आगामी विधानसभांच्या पार्श्वभूमीवरती इथे खूप मोठ्या प्रमाणावरती राजकारण होणार आणि विशेषतः राजकीय दबाव तंत्र वापरलं जाणार ह्या संपूर्ण केसमध्ये, कारण त्याच्यामध्ये खूप साऱ्या इंटरेस्टेड पार्टीज आहेत. त्याच्यापासून आपण ह्या केसमध्ये न्याय मिळण्याची जी प्रक्रिया आहे ती कशी वाचवू शकतो, हा माझा कन्सर्न होता. आणि मी काल तिथे पोलीस स्टेशनमध्ये बोलतानाच मी तिथले जे पोलीस ऑफिसर होते ते ज्ञानेश्वर चव्हाण, त्यांना मी म्हटलं की उज्ज्वल निकम यांना जर का तू आणलं असेल सरकारने तर आमचा त्याला विरोध आहे. आणि याचं कारण एका बाजूला ते इंटरेस्टेड पार्टी आहे, ते भाजपचे प्रवक्ते आहेत, भाजपचे उमेदवार राहिलेले आहेत, शाळेचं मॅनेजमेंट भाजपचं आहे आणि भाजपच्या मॅनेजमेंटने ह्याच्यामध्ये केलेली जी भूमिका आहे, म्हणजे एका बाजूला त्यांनी ह्या पालकांना ते प्रकरण दाबून टाकण्यासाठी दबाव आणला आणि दुसऱ्या बाजूला तिथे सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज देखील डिस्ट्रॉय करण्यात आलेलं आहे, असा एक हे आहे. आम्ही तर काल हीही मागणी केलेली आहे की शाळेला देखील याच्यामध्ये आरोपी म्हणून, सह आरोपी म्हणून त्याच्यामध्ये शाळेवरती देखील केस झाली पाहिजे. आणि त्यामुळे उज्ज्वल निकमांच्या बाबतीमध्ये त्या ते इंटरेस्टेड पार्टी आहे. इथे सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की जी जनता हे सर्व आज अतिशय संवेदनशीलतेने बघत आहे, त्या जनतेला हा विश्वास देणं आवश्यक आहे की ही संपूर्ण जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती पारदर्शक राहील आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकीय दबाव तंत्राचा वापर केला जाणार नाही, मॅनिप्युलेशन होणार नाही. म्हणजे एका बाजूला ते कर, न करणं हा एक भाग आहे आणि दुसऱ्या बाजूला ते सरकार करत नाही आहे याचं जनतेला प्रत्यंतर येणं हा देखील एक महत्वाचा भाग आहे. आणि म्हणून आज उज्ज्वल निकम हे इंटरेस्टेड पार्टी आहे आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी नेमणं हे योग्य नाही असं आम्हाला वाटतंय. आणि दुसऱ्या बाजूला हे जे एक सर्टिफिकेट लोकांनी म्हणजे सरकारने कुठेतरी देऊ केलेलं आहे की केस महत्वाची असली की उज्ज्वल निकमला आणायचं, तर उज्ज्वल निकमांची जी विश्वासार्हता आहे ती आज राहिलेली नाही. दोन मी त्या ठिकाणी प्रकरण सांगते, अधिक ह्याच्यामध्ये तपशिलामध्ये जायला नको कारण काही बाबतीमधला तपशील हा जरा वादग्रस्त आहे. पण एक महत्वाची म्हणजे खैरलांजीची घटना आहे की ज्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरचा जो त्या ठिकाणची जी घटना होती अतिशय क्रूर अशी घटना होती आणि त्याच्यामध्ये लोकांच्या खूप अपेक्षा होत्या की जे व्हिक्टीम आहेत त्यांना न्याय मिळेल, परंतु तो न्याय मिळवून देण्यास उज्ज्वल निकम कमी पडले. आणि दुसऱ्या बाजूला जो मोहन मोहसिन शेखची जी घटना आहे, पुण्यामध्ये जी मॉब लिंचिंगची घटना झाली त्याच्यानंतरच्या केसमध्ये आधी त्यांनी घेतलं वकीलपत्र आणि नंतर मध्ये ते सोडून दिलं, त्याच्यामुळे सगळे आरोपी निर्दोष सुटले आणि त्या संपूर्ण कुटुंबाची जी त्याच्यामुळे वाताहत झाली, याच्यामध्ये उज्ज्वल निकमांची विश्वासार्हता ही राहिलेली नाही आणि त्यामुळे त्यांना ह्या केसमध्ये आणू नये ही आमची भूमिका आहे आणि तशी मागणी देखील आम्ही आज सरकारकडे केलेली आहे.
बरं, आपण थोड्या ह्या काही या संदर्भातले आणखी काही सामाजिक मुद्दे पाहूया. देशात वर्षाला साडेचार लाख लहान मुलांवरील लैंगिक शोषणाची प्रकरणं ही पुढे येतात. Maharashtra त वर्षाला चार ते पाच हजार. बदलापूर, लातूर, म्हणजे बदलापूर नंतर आपल्याला आणखी काही शहरातल्या काही घटना पुढे आल्यात. लातूर, अकोला, नाशिक. पालकांनी या घटना मुळात उघड केलेल्या आहेत. पालकांनी हिंमत बांधली नसती तर ही घटना पुढे आली नसती. इव्हन बदलापूरची सुद्धा असंख्य घटना या दबलेल्या असतात, कुणीही त्याबाबत बोलत नाही.
हम्म.
अब्रू वाचवण्यासाठी पालक सुद्धा मूक राहणं पसंत करतात आणि पोलिसांना सुद्धा नोकरी वाचवायची असते.
हो.
अशा अनेक प्रकरणामध्ये आपल्याला हे पाहायला मिळालेलं आहे. आता या बदलापूरच्या आंदोलनामध्ये आंदोलन जे केलं आहे यावरून एक मात्र लक्षात येते की लोकांचं भान वाढलेलं आहे.
हम्म.
कोलकाता प्रकरणानंतर ते जास्त सजग झाले आणि त्या प्रकरणाचे पडसाद हे देशभर उमटले. इव्हन बदलापूरचे सुद्धा Maharashtra आणि Maharashtra च्या पलीकडे सुद्धा केंद्रानं सुद्धा बाल हक्क आयोगानं त्याची दखल घेतली. पण समाज अजूनही जिवंत आहे याचं लक्षण आपल्याला पाहायला मिळालं ते म्हणजे बदलापुरातलं आंदोलन. या आंदोलनावरून दिसलं की समाज अजूनही जिवंत आहे, भानावर आहे, तो आपल्या न्याय हक्कासाठी लढू शकतो. आता जी काही आकडेवारी आपल्याला ही पाहायला मिळते, जी मी तुम्हाला सांगितली आणि पुढेही मी सांगेन की दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस मध्ये अठरा वर्षाखालील वीस हजार एकशे छत्तीस मुलींवर बलात्कार झाला, लैंगिक अत्याचार झाले. ही माहिती सकाळ वर्तमानपत्रानं प्रसिद्ध केली गृह विभागाच्या हवाल्यानं. बारा हजार आठशे बत्तीस महिलांवर बलात्कार झालेले या काळात दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये. आणि क्राईम इंडिया या संस्थेमार्फत दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस मध्ये ही काही त्यातली माहिती आहे. काही सीआयडीच्या माहितीच्या आधारे जी माहिती दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस दरम्यान गोळा केली गेली आहे.
याच्या आधारे गृह विभागानं ही आकडेवारी पेश केली आहे. मागच्या दोन वर्षात प्रत्येक वर्षी चार हजार पेक्षा जास्त बालिकांवरती बलात्कार होत आहेत, अत्याचार होत आहेत. जून दोन हजार चोवीस पर्यंत दोन हजार एकशे सत्तेचाळीस बलात्कार आणि लैंगिक अत्याचाराच्या घटना घडल्या आहेत आणि मागील दोन वर्षात महिलांवरील बलात्काराच्या प्रकरणामध्ये सातत्यानं वाढ होत आहे. सरकार कुठलंही असो, असं नव्हे की त्या सरकारमध्ये घटना झाल्याच नाही आणि या सरकारमध्ये घटना खूप वाढली आहे किंवा त्या याच सरकारमध्ये खूप होत आहेत आणि जे उपाय आता आपण सुचवतोय ते मागील सरकारला सुद्धा लागू पडत होते, त्यांनी ते जर नीट केले असते. सरकार चालवायचं म्हणजे खमका गृहमंत्री, खमका प्रशासन आणि निष्पक्ष पद्धतीनं कायद्याला धरून वागणारे पोलीस, याच गोष्टी आपल्याला अपेक्षित आहे आणि कडक कायदे. रेखाताई,
अगदी बरोबर आहे. किंबहुना आता आपल्याला असं दिसत आहे की काही नेते या ठिकाणी जे आज विरोधी पक्षामध्ये बसलेले आहेत ते ह्या घटनांचा आज त्याच्यावरती खूप कठोर टीका करत आहेत. माझ्या मते त्यांची टीका योग्य आहे, परंतु याच्यामधला महत्वाची गोष्ट अशी आहे की आजही विरोधी पक्षाची पदं त्यांच्याकडे आहेत, परंतु जर का आपल्याला खऱ्या अर्थाने या प्रश्नाला धसाला लावायचं असेल तर मग विधानसभेमध्ये ह्यांच्या विरोधी पक्ष नेत्यांची आजपर्यंत ह्या विषयावरची चर्चा कधी आम्ही ऐकलेली नाही. म्हणजे रस्त्यावर येऊन टीका करणं आणि हा सगळा जो विषय आहे तो अतिशय ठाशीवपणे मांडणं याची आवश्यकता आहेच, परंतु तुम्हाला जर का ह्या खरोखर याच्यामधून कुठून तरी एका प्रक्रियेला, न्याय प्रक्रियेला सुरुवात करायची असेल तर तुमचं जे तुमच्या हातामध्ये जी वैधानिक पदं आहेत त्याचा देखील तुम्ही ह्याच्यासाठी उपयोग केला पाहिजे, पण तो होताना दिसत नाही. दुसऱ्या बाजूला आपल्याला हे दिसतं की कुठलंच सरकार अशा घटनांना अपवाद नाही, कारण दोन्ही पक्षाच्या दोन्ही सरकारांच्या काळामध्ये या घटना घडलेल्या आहेत आणि विशेषतः आमच्यासारख्या महिला संघटना जेव्हा पोलीस स्टेशनला जातात तर आमचा हा सर्रास अनुभव आहे. म्हणजे एवढी आपल्याकडची पोलीस यंत्रणा असंवेदनशील असते की केस नोंदवून घेण्यासाठी सुद्धा कार्यकर्त्यांना दिवस दिवस त्या ठिकाणी भांडावं लागतं, धरणी धरावी लागतात, तेव्हा कुठे ती केस होते आणि ती केस झाल्यानंतर सुद्धा पुढे तिचं सगळं जे काही प्रक्रिया आहे ती देखील खूप प्रामाणिकपणाने या ठिकाणी राबवली जात नाही, हा आपला अनुभव आहे. त्यामुळे एकूण हा माझ्या मते केवळ राजकीय नाही तर हा आपल्याकडच्या एकूण सामाजिक व्यवस्थेचाच प्रश्न आहे, ज्याच्यामधला अवेअरनेस वाढवणं आवश्यक आहे. मला स्वतःला असं वाटतं की याच्यामध्ये काही गोष्टींच्या बाबतीमध्ये म्हणजे जसं ह्यांच्या लालू सिंग लालू यादवांच्या काळामध्ये ज्या ठाण्यामध्ये दंगल होते त्या ठाण्याच्या अंमलदाराला सस्पेंड करण्याचा एक कायदा त्यांनी त्यावेळेस केलेला होता बिहारमध्ये. त्या पद्धतीने मला असं वाटतं की आपल्याला काही प्रिकॉशनरी गोष्टी या ठिकाणी आपल्या कायद्यामध्ये करून घ्याव्या लागतील की ज्या पोलीस ठाण्यामध्ये या प्रकारची दिरंगाई, हयगय आणि एक प्रकारचं बेजबाबदार संपूर्ण आहे त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनला जबाबदार धरण्याची कुठेतरी कायद्यामध्ये तरतूद झाली पाहिजे. आणि विशेषतः आपल्या ज्या ह्याच्या म्हणजे ह्या ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणा खरोखर समाजाभिमुख आहेत यासाठी पोलिसांनी देखील की बाबा आमच्याकडे ह्या ठिकाणी जर का अशा केसेस आल्या तर त्याच्या बाबतीमध्ये पोलिसांचा नक्की एक संवेदनशील रिस्पॉन्स राहील याच्याबद्दल जनतेमध्ये विश्वास निर्माण करणं, कारण लोक तर पोलिसांकडे जायलाही या ठिकाणी घाबरतात, त्याला अनेक फॅक्टर आहेत. तर मला असं वाटतं की हा विषय हा एक आपल्या सर्वांच्या समोरचं एक सामाजिक आव्हान म्हणून आपल्याला घेण्याची आवश्यकता आहे.
दुसरा मुद्दा माझा असा आहे की बदलापुरातल्या घटनेवर आक्रोश आपण समजू शकतो, लोकांच्या भावना संतप्त आपल्याला पाहायला मिळाल्या, लोकांचा रागही अनावर झाला काही ठिकाणी. पण मुद्दा असा आहे की समाजामध्ये जी ज्या घटना घडतात काही ठिकाणी मी म्हणालो की पालक हिंमत बांधत नाही, करत नाही आणि पोलीस सुद्धा बनचुकेपणा करतात. ही जी काही आकडेवारी आपल्याला साधारणतः पाहायला मिळते, गृह विभागानं प्रसिद्ध केलेली, सकाळ वर्तमानपत्रामध्ये आलेली, प्रसिद्ध झालेली, यात ही रेकॉर्डवरची माहिती आहे, पण बऱ्याच प्रमाणामध्ये घटना या रेकॉर्डवर येत नाही. त्यावेळी समाज मात्र अनेक ठिकाणी मूकपणे बघत राहतो, बघ्याची भूमिका स्वीकारतो आणि त्यावेळी मात्र त्याला जे कर्तव्य निभवायचं असतं, पालकाला म्हणा किंवा पालकांना सपोर्ट करण्यासाठी आजूबाजूच्या समाजातल्या लोकांना, नागरिकांना त्या त्यावेळी अत्यंत भीषण अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
घेत नाही.
आणि आश्रमशाळेतल्या अत्याचाराच्या अनेक कहाण्या यापूर्वी सुद्धा येऊन गेल्या आणि त्यावेळी तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सुद्धा सरकार होतं आणि आश्रमशाळा बहुतेक सत्ताधारी पक्षातल्याच लोकांच्या जास्त करून बहुतेक करून आपल्याला पाहायला मिळतात. सुरेखाताई,
खरं आहे ही, म्हणजे ह्याला मी म्हटलं पहिल्यापासूनच म्हणते आहे की याला कुठलाच पक्ष अपवाद नाही आहे आणि समाजामध्ये सुद्धा याबद्दलची एक जी जागृतता, जाणीव असायला पाहिजे ती देखील याच्यामध्ये नाही आहे. याच्यामधला दुसरा एक महत्वाचा मला एक फॅक्टर असा दिसत आहे की आज ज्या पद्धतीच्या एका तणावग्रस्त परिस्थितीमध्ये समाज राहत आहे त्याच्यामधून गुन्हेगारीचं प्रमाण देखील खूप मोठ्या प्रमाणावरती वाढलेलं आहे. आणि ह्या ज्या ह्या खरं म्हटलं तर म्हणूनच माझं म्हणणं असं आहे की हे निव्वळ स्त्रीविषयक भूमिकांचा देखील हा प्रश्न नाही, तर समाजामध्ये बेकारी, गरिबी आणि इतर जे एकूणच असुरक्षित अशा पद्धतीचं जगत आहेत लोक आणि मोठमोठ्या प्रमाणावरच्या झोपडपट्ट्या, त्या झोपडपट्ट्यांमध्ये वेगवेगळे अवैध धंदे चाललेले, त्याच्यामधून आपली जी मुलं आहेत त्या मुलांना चुकीच्या या ठिकाणी सवयी लागणं, हा सर्वच म्हणजे एकूण समाजामध्ये खूप याला वेगवेगळे आयाम आहेत. मला असं वाटतं की त्याच्यामधून ही गुन्हेगारी एकूण समाजामध्ये ही वाढलेली आहे आणि त्याच्यामधून असुरक्षितता देखील मुलींसाठी आणि बालकांसाठी वाढलेली आहे. तर हा केवळ ह्याला राजकीय उत्तर नाही आहे, हे हा सामाजिक विषय आहे आणि याच्यामध्ये आपण सर्वांनी ते भान ठेवून, म्हणजे मी त्याची म्हणजे केवळ राजकीय त्याचं भांडवल न करता मला असं वाटतं की हा एक गंभीर समाजाचा प्रश्न आहे.
अर्थात
या दृष्टिकोनातून आपण त्याकडे पाहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये विशेषतः ह्या मुलींना न्याय मिळवून देण्या ह्या घटनेमध्ये मला स्वतःला असं वाटतं की इतर अनेक गोष्टी होत आहेत, परंतु ह्या मुलींना जर का आपल्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तर आपण फोकस राहिलं पाहिजे. मी काल पोलिसांना हा देखील एक विषय मांडलेला आहे की जे त्यांनी दिलेलं म्हणजे त्यांनी केलेलं एफ आय आर आहे, त्या एफ आय आरचं मला जी माहिती मिळाली, माझ्याकडे जी माहिती आली त्याच्याप्रमाणे मुलीचं जे जबाब आहे तो जबाब अपुरा आहे असं मी काल पोलिसांना सांगितलेलं आहे. कारण की त्याच्यामध्ये पूर्णपणे जी घटना आहे त्या घटनेची ग्रॅव्हिटी ज्याच्यामधून समोर आली आली पाहिजे, त्यातल्या ज्या फॅक्ट्स आल्या पाहिजेत त्या आलेल्या नाहीत. आणि मग अशा प्रकारे जेव्हा केस अशी एवढी लूज राहते त्यावेळेस मग गुन्हेगारांना सुटून जाण्यासाठी तो मार्ग
काही तांत्रिक कारणामुळे आपला आवाज ऐकू येत नाही. खूप धन्यवाद Rekha Thakur यांनी आपल्याला वेळ दिला आणि अत्यंत वेगवेगळ्या मुद्द्यावरती विस्तारानं त्यांच्यासोबत चर्चा करता आली. ही मुलाखत Rekha Thakur यांची आपल्याला कशी वाटली आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर बटन दाबा आणि max Maharashtra यांचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब करा. खूप खूप प्रेक्षकांचे धन्यवाद.